लाडकी बहीण योजनेचे 7000 रुपये तुम्हाला आलेत का, हे सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे आजच्या दिवसात. आणि DBT म्हणजे काय आणि DBT करायचं कसं आणि कोणत्या बँकेत होईल याचं मी या व्हिडिओमध्ये प्रश्नाचं उत्तर सांगणार आहे. तर जाणून घेऊया पूर्णपणे, व्हिडिओला पूर्ण पहा. आणि सर्व बहिणींना रिक्वेस्ट आहे, माझी विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी ज्या चॅनलवर व्हिडिओ बनवतो आहे ते चॅनलवर सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर आता सबस्क्राईब केला, आता व्हिडिओ बघा. व्हिडिओमध्ये जी इन्फॉर्मेशन देतो आहे, मी जी माहिती देतो आहे ती माहितीला चांगल्या प्रकारे स्पष्टपणे ऐकून घ्या आणि समजून घ्या. समजल्यानंतर कसं करायचं तेही जाणून घ्या आणि दुसऱ्या लोकांनासुद्धा सांगा. आणि माझी व्हिडिओ नक्कीपणे आणि प्रामाणिकपणे शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. आता व्हिडिओ सुरू करतो. तर 7000 रुपये कोणाला मिळणार आणि ते 7000 रुपये कशाचे आहे आणि कसे मिळणार तर सांगतो. तर या व्हिडिओत DBT म्हणजे काय ते समजून घ्या आधी, कारण की भरपूरशा लोकांना माहीत नाही हे DBT म्हणजे काय. आणि बँकेचं मध्ये सीडिंग करणं आवश्यक आहे. सीडिंग जर केलेलं नाही तर तुमचा लाडकी बहीणचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तरी तुम्हाला त्या बँकेत पैसे येणार नाही, त्या खात्यात पैसे येणार नाही, कारण की तुमचं बँक अकाउंटमध्ये तुमचं आधार कार्ड जोडलं असूनसुद्धा सीडिंग झालेलं नाही, म्हणून त्यामुळे तुम्हाला पैसे येत नाही, कारण की तुमच्या बँक अकाउंटमध्ये तुमचं आधार कार्ड लिंक नसेल, म्हणजे सीडिंग नसेल, लिंक म्हणजे सीडिंग. आणि DBT म्हणजे काय ते पण सांगतो, जाणून घ्या आधी. तर तुमच्या बँक खात्यात DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, हे DBTचा लॉंग फॉर्म आहे. लॉंग फॉर्म म्हणजे काय असतो, म्हणजे त्याचा पूर्ण अर्थ असतो, त्या शब्दामध्ये पूर्ण अर्थ असतो. आणि सीडिंग म्हणजे काय, सीडिंग म्हणजे तेच आहे, लिंकिंगच आहे. आणि DBT म्हणजे ते पण एक प्रकारचं लिंकिंगच आहे, पण त्याच्यामध्ये डायरेक्ट तुमचं जे पैसे आहे ते तुमच्या आधार कार्ड ज्या बँकेत जोडला असेल त्या तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे पाठवले जाते, जर तुमचं DBT बरोबर लिंक झालं असेल तर. तर त्या बँकेत, ज्या बँकेत तुमचं खाता क्रमांक, तुमचं खातं जर DBT नसेल तर आजच्या आजच जाऊन DBT करा. DBT म्हणजे आधार सीडिंग करून घ्या आणि डायरेक्ट जे बेनिफिट आहे, ट्रान्सफर आहे ते बरोबर आहे की नाही हे तपासून घ्या आणि बँकवाल्यांना विचारून घ्या की DBT या खात्यामध्ये गरज आहे की नाही, तेही त्यांना प्रामाणिकपणे स्पष्टपणे विचारून घ्या. ते बरोबर तुम्हाला बँक अधिकारी सांगतील की करायचं आहे की नाही, तुम्हाला गरज आहे की नाही, तुमचं आधीपासून आहे की नाही, हेही तुम्हाला ते चांगल्या प्रकारे स्पष्टपणे सांगतील.
आता मी तुम्हाला नवीन इन्फॉर्मेशन देणार आहे, म्हणजे नवीन माहिती. आता आधार सीडिंग म्हणजे काय? आधार सीडिंग म्हणजे एक तुम्हाला बँकेतून एक आधार सीडिंगचा फॉर्म मिळतो, तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तिथल्या तिथेच म्हणजे बँकेमध्येच जाऊन तुमचं आधार कार्ड घ्या आणि तुमचं बाकीची जी माहिती आहे ती त्याच्यामध्ये भरायची, जसं तुमचं नाव, तुमचा जन्माचा दिवस आणि तुम्ही कुठे राहता, तुमचं पत्ता, जिथे तुम्ही तुमचं घर आहे त्या ठिकाणचा पत्ता आणि जवळचं कुठं पोस्ट ऑफिस आहे त्या पोस्ट ऑफिसचा ॲड्रेस म्हणजे पत्ता, त्या पोस्ट ऑफिसचा पत्ता आणि जर तुमचं बँक खाता पोस्ट ऑफिसमध्ये असेल, पोस्ट ऑफिसचा बँक अकाउंट असेल किंवा खाता असेल तर त्याचा ॲड्रेस तिथे द्यायचा आहे. तुमचं बँक खातेचा क्रमांक आणि तुमचा बँक खातेचा आणखी एक माहिती तिथे लिहायची असते, तिथे त्या ठिकाणी लिहा आणि लिहून काळ्या पेनाने, काही बँकेमध्ये निळ्या पेनाने चालते, काही बँकेत काळ्या पेनाने चालते, तर ते काळ्या आणि निळ्या दोन्ही प्रकारचे पेनं सोबत घेऊन जा. 5-5 रुपयाचे पेनं तर जास्त महाग येत नाही, तर ते दोन्ही प्रकारचे पेनं विकत घेऊन बँकेमध्ये जा, फॉर्म भरा. फॉर्म भरल्यानंतर सगळं त्या अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा तपासायला लावा, कुठे काय काय भरायचं आहे आणि तुमच्याकडे ती डॉक्युमेंट असायला हवे, नसेल तर घरी जाऊन घेऊन घ्या, झेरॉक्स काढून घ्या, झेरॉक्स काढून मग त्या फॉर्मसोबत लावा आणि लावल्यानंतर बँकेमध्ये ते फॉर्म स्पष्टपणे लिहून चांगल्या प्रकारे चेक करून, चेक करा म्हणजे तपासून, तपासल्यानंतर पुन्हा एकदा तपासा, वाचा, प्रामाणिकपणे स्पष्टपणे दिसतंय का ते बघा. बघितल्यानंतर बँक खात्या अधिकाऱ्यांना द्या आणि ते तपासून घेतल्यानंतर तिथे ते त्याकडे देऊन टाका, ते त्यांना ते घेऊन टाकेल आणि तुमच्या बँके अकाउंटमध्ये जे सीडिंग आहे आणि ते DBT आहे ते पूर्णपणे कंप्लीट होऊन जाईल, म्हणजे संपूर्णपणे होऊन जाईल, तुमचा लिंक होऊन जाईल, बस एवढंच. तर त्यानंतर तुम्हाला ते पैसे जे आहे लाडके बहिणीचे पैसे 3000 आणि काही काही महिलांचे पैसे जुलै, सप्टेंबर, ऑगस्ट आणि एवढे 3-3 4-4 महिन्याचे पैसे जे आलेले नाही आहेत ते डायरेक्ट त्यांचे एवढ्या महिन्याचे पैसे सोबत येऊन जाईल, म्हणजे पूर्णपणे 7000 रुपये सोबत येऊन जाईल. आणि जी आता नवीन माहिती निघालेली आहे थोडा वेळपूर्वी की आणखी 3000 रुपये ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर महिन्याचे मिळणार आहे सोबत या महिन्यात, ऑक्टोंबर महिन्यात, तर ते 3000 रुपये त्याच्यामध्ये जोडून घ्या. 4500मध्ये 3000 रुपये जोडले तर किती होते? 7000 रुपये. तर पूर्णपणे 7000 रुपये तुम्हाला मिळतील, ज्या महिलांचं झालेलं नाही त्यांना मिळतील. बरं, कळलं? आता जा बँकेमध्ये, सकाळी जा, सकाळी 10 वाजेपर्यंत संध्याकाळी 4 वाजेपर्यंत बँक असते, तर 4 वाजेपर्यंत तुम्ही तुमचं काम करून घ्या व्यवस्थितपणे. आणि जी मी माहिती दिलेली आहे ती माहिती बरोबर करून घ्या. आणि कसं करायचं, कोणत्या बँकेत होते, कोणत्या बँकेत नाही होत, प्रत्येक बँकेत होते असं काही नाही आहे. खाजगी, प्रायव्हेट, सहकारी सगळं बँकेत होईल. जर तुमचं खातं त्या बँकेत असेल आणि ती बँक तुमच्या घराजवळ खूपच जवळ असेल तर नक्की त्या बँकेमध्येही जाऊन तुम्ही करू शकता. गरज नाही आहे की तुम्हाला पोस्ट बँकचा असेल किंवा प्रायव्हेट बँकचा असेल, ज्या बँकेचं खाते आहे त्यामध्ये तुम्हीसुद्धा लाडकी बहीणचा योजनेचा लाभ घेऊ शकता. फक्त तुम्हाला तुमचं ते लाभ घेण्यासाठी जी अट आहे ती अट पूर्ण केलेली पाहिजे आणि सगळं तुमच्याकडे जे खातं आहे, जे आधार कार्ड आहे आणि जी अट आहे ती प्रामाणिकपणे पाहून घ्या आणि तपासून घ्या. तपासल्यानंतर भरा आणि ती सबमिट केल्यानंतर फॉर्म जे अप्रूव्ह झालेला आहे म्हणजे पास झालेला आहे ते चेक करून घ्या. चेक केल्यानंतर बँकेमध्ये पुन्हा एकदा जाऊन सीडिंग आणि DBT form झालेला आहे का तेही तपासून घ्या. आणि हे सगळं प्रकार ज्या दिवशी तुम्ही सबमिट केलेला आहे लाडकी बहीणचा फॉर्म त्या दिवशी हे सगळं करून टाका किंवा त्याच्या पुढच्या दिवशी 1-2 दिवसाच्या अगोदर 1-2 दिवसाआत केलं तरी चालेल. मध्ये कोणती सरकारी सुट्टी आली किंवा कोणता सण त्योहार आला, जर बँक बंद असेल तरी तुम्ही 1-2 दिवसानंतरही हे काम करू शकता. जवळजवळ 1 आठवडा 2 आठवडा जरी उशीर झाला तरी चालेल, तुम्हाला पैसे थोडा उशीर येतील, पण तुमचं जे सीडिंगचं काम आहे, जे DBTचं काम आहे ते पूर्णपणे होऊन जाईल जर तुम्ही वेळेवर घेत असाल तर. तर आजच्या आज जा आणि तुमचं काम करून घ्या. सोमवार ते शनिवारपर्यंत बँक असते. पहिला शनिवार, दुसरा शनिवार या ठिकाणी काही काही ठिकाणी बँक बंद असते, काही काही ठिकाणी चालू असते. तर जाऊन एकदा बघून घ्या आणि तुमचं आधार कार्ड आणि DBT काय असते ते जाणून घेऊन घ्या आणि ते समजल्यानंतर तुमचं लाडकी बहीणचं फॉर्म भरून टाका आजच्या आज जाऊन. समजलं? आता सर्व लाडकी बहिणींना विनंती आहे, जा आणि भरून घ्या, पैसे येतील, नक्की येतील.